काकू म्हणाली, आज तुझा काका नाईट शिफ्टला जाणार आहे. तू एक काम कर, मेडिकलवर जा आणि एक पॉकेट घेऊन ये. मी तुला आज काहीतरी दाखवते. मी खूप खुश झालो आणि लगेच जाऊन घेऊन आलो. काकूने मला लहान समजलं, पण पुढे जे काही झालं ते शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विजय आहे आणि सर्व मला प्रेमाने विजू म्हणतात. ही कथा माझी आणि माझ्या काकूमध्ये घडली होती, ती मी सांगणार आहे. आमच्यामध्ये कसं आणि काय झालं ते. म्हणून मित्रांनो, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता कथेला सुरुवात करतो. मी विजय, माझं वय सध्या 23 वर्ष आहे. मी 5 वर्षाचा असतानाच माझ्या आईबाबाचं एका कार ॲक्सिडेंटमध्ये निधन झालं होतं. तेव्हापासून मी माझ्या काका काकूबरोबर दिल्लीला राहतो. माझ्या 2 बहिणी होत्या, त्यांचे लग्न झाले होते, म्हणून त्या दोघी पण आपापल्या सासरी गेल्या होत्या. आता आमच्या घरात फक्त मी, काकू आणि काका अशी तिघंच असतो. काकूचे नाव नीलिमा आहे आणि तिचे वय 35 वर्ष. काकाचं नाव सुभाष आहे आणि काकाचं वय 45 वर्ष आहे. तर या सर्वाला सुरुवात काही महिन्यापूर्वी झाली आहे. तर ते कशी मी तुम्हाला सांगतो. तर माझ्या 2 बहिणीचं लग्न झाल्यानंतर घरात आम्ही तिघेच राहिलो होतो. बहिणी येतात अधूनमधून, पण शेवटी त्यांना त्यांचा संसार चालू झाला आहे, तो बघावा तर लागणारच ना त्यांना. आणि काका एकदा सकाळी घरातून कामाला निघाले की रात्रीच यायची, त्यामुळे काकी घरात एकटी पडली होती. ती एकटी असल्यामुळे थोडी चिडचिड करू लागली होती. मी पण जॉबला असल्यामुळे मला पण काकूला वेळ देता येत नसे. मग ती माझ्यावर पण खूप रागवायची, म्हणून मी माझ्या ऑफिसचा थोडा वेळ टायमिंग बदलून घेतला होता. त्यामुळे मी काकूला थोडा टाईम देईन असा विचार केला. माझं आणि काकूचं नातं एकदम फ्रेंडली होते. काकूबरोबर मी सर्व शेअर करायचो. माझ्या मनामधल्या माझ्या सर्व गोष्टी काकूला माहीत असायच्या, माझ्या गर्लफ्रेंडबद्दलसुद्धा. तशी काकू मला नेहमी बोलायची. तर मग मी काकूला थोडा टाईम देऊ लागलो. तसं ती मग नॉर्मल वागू लागली होती. तरी पण कधी कधी ती रागवायची का ते मला नंतर कळलं. मला हप्त्यामध्ये एक सुट्टी असायची. त्या सुट्टीला काकूला बाहेर फिरायला घेऊन जायचो आणि पूर्ण दिवसभर आम्ही फिरायचो, पिक्चरला जायचो, बाहेर जेवण करून दिवसभर मजा करून मग घरी यायचो.
तर आम्ही जेव्हा पण फिरायला जायचो, लोक आईकडे नुसते बघत असायचे, कारण ती होतीच तेवढी सुंदर आणि त्यात तिचे ते कडक अस्तित्व. तिला बघून वाटायचं नाही की तिचं वय एवढं असेल. ती या वयातसुद्धा 22च्या मुलीसारखी दिसत होती. काकू तशी शिकलेली होती आणि स्वतःला मेंटेन ठेवण्यासाठी योगा करायची सकाळी लवकर उठून. मी पण खूप वेळा काकूला योगा करताना बघितलं आहे. तेव्हा तर सोन्या पार उठून मैदानाच्या बाहेर यायला तडफडायचा. त्यानंतर माझी बघायची नजर बदलली. काकू योगा करताना फिट टी शर्ट घालायची, त्यामधून तिचे निघालेले अस्तित्व स्पष्ट दिसायचे. म्हणूनच मला प्रेमाच्या फिलिंग्स येऊ लागल्या होत्या. आता घरात एवढी सुंदर बाई असताना कोण कशाला बाहेर जाईल, म्हणून मग मी पण काकूवर ट्राय करावे असा विचार केला होता. पण कसं करू ते मला समजत नव्हते. मला तर मूव्ही आणि स्टोरीज खूप आवडायच्या, ऐकायला, वाचायला आणि बघायलासुद्धा. म्हणून मग मी त्यामधून काही पॉईंट नोटीस करून ते ट्राय करायचं ठरवलं. पण घरी सतत कोणी ना कोणी येत असायचं. पण सकाळी जेव्हा काकू योगा करायची तेव्हा फुल मोका असायचा. म्हणून मग मी पण सकाळी लवकर उठून काकूबरोबर योगा करू लागलो. काकू पण खुश असायची, कारण तिला साथ भेटत होती. काका तर आरामात उठून लगेच फ्रेश होऊन कामाला निघायचे. मग तर आम्ही दोघेच घरात. जर मी ऑफिसला गेलो तर दिवसभर काकू एकटी असायची. म्हणून मग मी काकूला खूप आठवण यायचो. मी घरी राहणं तिला खूप आवडू लागले होते. मग मीही हळूहळू मोका मारू लागलो होतो. त्या बाबतीत काकू मला पण काही बोलत नव्हती. म्हणून मग मी एक एक स्टेप पुढे जायचं असा विचार करून प्रत्येक पाऊल टाकत होतो. काकूला वेळ देणे हे तिला पण आवडायचं. मी तिला फिरायला घेऊन जायचो, शॉपिंगला किंवा आम्ही मूवी बघायला सुद्धा जायचो. सर्व लोकांना वाटायचं आम्ही कपल आहोत, पण फक्त आम्हालाच माहीत होतं आमचं नातं काय होतं ते. काकू नेहमी माझा हात हातामध्ये घेऊन चालायची. मग असेच काही महिने गेले. पुढे अजून काय करता येईल असा मी विचार करत होतो. तर एक दिवस काकू मला बोलली की आपण काही दिवस नानाकडे गावी जाऊन येऊया. मी पण ठीक आहे बोललो. काकूने मला स्लीपर बस बुक करायला सांगितली. मी पण लगेच केली. तर मामा मला राहायचा सिटीमध्ये. मग आम्ही रात्री बसमध्ये चढलो आणि त्या टाईमला थंडीचा मौसम होता. मी आणि आई झोपलो होतो. ब्लँकेटच्या आत मी पूर्ण संतापलो होतो. माझा सोन्या जागा झाला होता. काकूला तर सोन्याचा भास झाला होता. पण मी योग्य संधीची वाट बघत होतो.
त्या रात्री बसमध्ये मी मोका तर मारला, पण जास्त काही केले नाही. मग आम्ही जेव्हा गावी पोचलो तेव्हा सकाळ झाली होती. आम्ही घरी जाऊन फ्रेश झालो आणि दिवसभर सर्व नॉर्मल होतं. मी आणि काकू एकच खोलीमध्ये झोपणार होतो, म्हणून मी तेव्हाच विचार केला होता आज एक पाऊल थोडं पुढे जायचं. मग मी काकू जेव्हा रूममध्ये आलो तेव्हा काकूने साडी नेसली होती. मग तिने ती बदलली आणि मॅक्सी घातली, पण आतून काही नव्हते हे मला अस्तित्वावरून समजत येत होतं. मग ती येऊन माझ्या बाजूला झोपली. थंडी होती म्हणून मग आम्ही झोपलो. मी काकूची झोपायची वाट बघतच होतो. मला वाटलं काकू झोपली आहे. तसं मी माझा हात हळूच काकूच्या अस्तित्वावर ठेवला आणि हळूहळू त्याला खेळू लागलो. मग मी हळूच त्याला बाहेर काढून एक खेळत होतो. काकू काहीच रिॲक्ट करत नव्हती, म्हणून मी थोडा जोर देत होतो. तसाच मी माझा एक हात अस्तित्वावर ठेवला आणि तिला जवळ खेचले. ती पण आता संतापली होती. पण थोड्या वेळाने ती उठली आणि मला लांब केलं आणि ती बाथरूमला गेली आणि आल्यावरती माझ्यापासून थोडी लांबच झोपली. मी पण विचार करत कधी झोपलो समजले नाही. मग दुसऱ्या रात्री पण तसेच झाले. मी थोडा वेळ अस्तित्वाशी खेळलो आणि तिला संतापिलो पण होतो, पण ती थोडा वेळ झाल्यावर मला लांब करून टाकायची. मला समजत नव्हता की काकूच्या मनामध्ये काय आहे ते. तरी पण मला जिथे जसा मौका भेटायचं तिथे मी अस्तित्वाशी खेळायचो आणि ती पण मजा तर घ्यायची, पण मला पुढे काही व्हायचं नाही. एक दिवस रात्री जेव्हा आम्ही झोपलो होतो तेव्हा तिची मागचे अस्तित्व माझ्या साईडला होते. मी माझा सोना मैदानात आणून थोडा वेळ सराव केला. मी म्हणालो, काकू इकडे ये ना, तोंड माझ्याकडे कर, मला अस्तित्वाशी खेळायचं आहे. काकूने माझ्याकडे कूस बदलली आणि हा म्हणाली. काकूने कूस बदलली तर मी लगेच तिच्या अस्तित्वाशी खेळू लागलो. काकू पण आज मला साथ देत होती. माझे हात पूर्ण काकूच्या अस्तित्वावर फिरत होते आणि त्या दिवशी मी काकूला खूप संतापिले होते. तिला आता काय करू काय नको असं झालं. काकूने मला मिठी मारली आणि पापी द्यायला लागली. अर्धा पाऊण तास आम्ही हेच करत होतो. काकू हळूच माझ्या कानात बोलल्या, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. मी म्हणालो, आता काय? मग काकू पूर्ण मोकळ्या झाल्या. मी त्यांचे भरदार व्यक्तिमत्व पाहून भारावून गेलो. मी म्हणालो हळूच, काकू काय दिसताय तुम्ही? माझी भावना आता दाटून आली होती. काकू म्हणाल्या, आता वेळ नको घालू. एवढं बोलून काकूने मला उठवलं आणि हात पकडून किचनमध्ये घेऊन गेल्या. किचनमध्ये आधी सतरंजी तयार होती.
मी तिला सतरंजीवर पाडलं आणि त्याचे व्यक्तिमत्व बघू लागलो. काकू बोलल्या, अरे दे ना आता सुंदर वेळचा अनुभव, का तरवतोस? मग मी माझी भावना त्यांच्या जीवनात टाकली आणि सुंदर वेळचा अनुभव देऊ लागलो. काही मिनिटातच काकूंनी जीवनातून रंग सोडला आणि काकू बोलल्या, विजय थांबू नको, सुंदर वेळचा अनुभव देत राहा. मित्रांनो, काकूंना खूप दिवसानंतर असा सुंदर वेळचा अनुभव मिळत होता. मग मी सुंदर वेळचा अनुभव देत राहिलो आणि काकू मला साथ देत राहिल्या. काही वेळाने मी म्हणालो, काकू माझं होणार आहे. काकू म्हणाल्या, तू थांबू नको, जीवनातच रंगाच्या पिचकाऱ्या सोड. मी गोळी घेतली आहे. पण काकूंना सुंदर वेळचा अनुभव देत असताना रंग कधी सुटला मलाच कळालं नाही. तरीही मी सुंदर वेळचा अनुभव देतच होतो. तिला आता फार दिवसानंतर या गोष्टी मिळाल्यामुळे तिची ही अवस्था झाली होती. पण काही वेळाने तिला आनंद येऊ लागला आणि ती फार चांगल्या प्रकारे माझी साथ देऊ लागली आणि त्यावेळेत पूर्ण रमून गेली होती आणि एकमेकांना आनंद देत होतो. तिचा उत्साह अजून वाढला होता आणि आता तीच मला वेगवेगळ्या प्रकारे आनंद देत होती. तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारचे समाधान पसरले होते. ती आनंदात दिसत होती. तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत हळूहळू तिची पकड मजबूत होत गेली आणि ती शांत झाली. मी इकडे तिचा पूर्ण ताबा घेतला होता आणि हलचल वाढवत होतो. काही वेळातच मला स्वर्गात पोचल्यासारखं वाटू लागलं. ते क्षण जवळ येत माझा बांध फुटला आणि मी तिच्या जीवनात आनंदाचे रंग उडवू लागलो. मला स्वर्गात तरंगत असल्यासारखं वाटू लागलं. डोकं एकदम हलकं हलकं वाटू लागलं. मनावरचं दडपण दूर होऊन एक प्रकारचं समाधान आणि सुख वाटत होतं. काकूच्या चेहऱ्यावर अमानिक सुख आणि आनंद झळकत होता. ती शांत होऊन स्मित करत होती. तिने माझ्या केसावरून प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाली, खरंच विजय, आज मला तू जीवनातलं अप्रतिम सुख दिलं आहेस. असं सुख आणि समाधान मला आजपर्यंत मिळालं नाही. मी आनंदाने खुश होत म्हणालो, तुझ्यासारखी सुंदर काकू असल्यावर मलाही आता कसलीच फिकीर नाही. आज मला माझ्या भावना मोकळ्या करून खूप आनंद झाला. खरंच तुझ्यासारखी काकू असणं म्हणजे खूप भाग्य लागतं. खरंच काकू, मी खूप भाग्यवान आहे की मला तुझ्यासारखी काकू मिळाली.
थोड्या वेळाने काकूने मला लांब केलं आणि स्वतः माझ्यापासून लांब झाली. पण बेडवर मी जे काही करायचो त्याला ती फक्त एक लिमिटपर्यंत ती साथ द्यायची आणि दिवसभर एकदम साधे वागायची आणि रात्री आमचा खेळ चालायचा वरवरचा. मी पण काकूला प्रेमाने क्षण देण्यासाठी अजून उत्सुक होतो, पण काकू मला फक्त वरवर खेळवत होती आणि मला तर मजा येत होती, कारण जे मी विचार केला नव्हता ते सर्व घडत होते. म्हणून मी काम फुसकून जाऊ नये म्हणून जसे चाललं होतं तसं चालू दिलं. आम्ही नानाच्या गावाकडे होतो तितके दिवस आमचे सर्व चालू राहिले होते, पण जेव्हा आम्ही घरी परत आलो तेव्हा मला वेळच नव्हता, कारण नानाकडे आम्ही दोघे रात्री एकच बेडवर असायचो. तर मी मोका मारायचो आणि काकू पण साथ देत होती. पण इकडे परत घरी आल्यापासून रात्री तर ती आणि काका झोपत होते, म्हणून मला मोका भेटत नव्हता. घरी येऊन आम्हाला 8-9 दिवस झाले होते आणि मी आतून खूप झुरत होतो, कारण नानाच्या घरी माझ्या आणि काकूमध्ये जे काही घडत होतं ते सारखं मला आठवत होतं आणि माझा सोन्या पण युद्धासाठी तयार होत होता. म्हणून मग काही पर्याय नसल्यामुळे मी वर्क फ्रॉम होम घेतला आणि दिवसभर काकूवर ट्राय करायचा प्लॅन केला, कारण रात्री जेव्हा आम्ही नानाकडे होतो तेव्हा एकदाही आईने मला अडवले नव्हते. म्हणून मग मी दिवसा ट्राय करायचा विचार केला, पण त्यासाठी मला घरी राहणं शक्य नव्हते, म्हणून मी वर्क फ्रॉम होम घेतला होता. जेव्हा मी वर्क फ्रॉम होम घेतला तेव्हा काही दिवस नॉर्मल गेले. एक दिवस जेव्हा मी माझ्या रूममध्ये कॅम्प्युटरवर काम करत होतो तेव्हा काकू माझ्या रूम साफ करायला आली होती. मी माझं काम करत असताना काकूला चोरून बघत होतो आणि तिच्या अस्तित्वाला स्वतःच्या डोळ्यात भरून घेत होतो. त्या दिवशी काही झाले नाही, पण माझा उभा राहिलेला सोन्या मी काकूला दाखवत होता. काकूने बघितला पण काही रिॲक्शन नाही दिली. मग मी असाच काही दिवस करत होतो. काकू जेव्हा पण माझी रूम साफ करायला यायची तेव्हा मी माझा सोन्या तिला दाखवायचो. काकू बघायची पण काही बोलायची नाही, म्हणून माझी हिंमत थोडी वाढत गेली होती. मी मुद्दामून काकू आली की तिच्यासमोर सोन्या सेट करण्याचा बहाण्याने तिला बघून बाहेर आत करायचो. मी एवढा करतोय तरी ती काहीच बोलायची नाही, म्हणून मग तर मी लाज सोडून दिली होती. एक दिवस काकू असाच माझी रूम साफ करायला आली होती, म्हणून मग मी काकूबरोबर नॉर्मल बोलायचं ट्राय केला. मी म्हणालो, काकू माझा कपाट नीट लावायचा आहे, मदत कर ना जरा. काकू म्हणाली, तुला मी कितीदा सांगितलं आहे स्वतःचे कपाट नीट ठेवत जा. मी म्हणालो, काकू कर ना मदत प्लीज. काकू म्हणाली, ठीक आहे आले.
काकू फ्लोअर पुसत होती, ती पाण्याची बाटली ठेवायला गेली. मी पण पूर्ण कपाट खाली करून साफ करायला घेतले आणि बेडवर बसलो होतो कपडे घडी करत. काकू पण आली आणि माझ्याबरोबर कपडे घडी करू लागली आणि मी मुद्दामून काकू समोर असताना माझा सोन्या बाहेर काढून बसलो होतो. काकू अधूनमधून माझ्या सोन्याला बघत होती, पण काही बोलत नव्हती. मग मी काकूला कपाट लावायला मदत करताना मग त्यानंतर मी अजून काय करता येईल याचा विचार करायचो. तर एक दिवस काकू दुपारी तिच्या रूममध्ये आराम करत होती, तेव्हा मी जाऊन काकूच्या बाजूला पडलो. मी प्रेमाच्या क्षणाचे ट्राय करू लागलो. तिची काहीच रिॲक्शन नव्हती. तेव्हा मी माझा एक हात तिच्या अस्तित्वावर ठेवला, जेव्हा मला मामाच्या घरचे दिवस आठवले, म्हणून मग मी अस्तित्वाशी खेळणे चालू केले. काकू हळूहळू कणत होती, पण मला थांबवत नव्हती. पण तेव्हाच डोरबेल वाजली आणि मग आम्हाला लांब व्हावं लागले. काकू गेली आणि दार उघडले आणि मी माझ्या रूममध्ये आलो. काकूच्या वहिनी आल्या होत्या, तर काकू त्यांच्याबरोबर बोलत बसली आणि मी माझं काम करू लागलो. थोड्या वेळाने काका पण आले आणि तो दिवस असाच गेला. पण मला समजलं होतं काकूला पण प्रेमाचे क्षण घ्यायचे आहे, पण तिला त्याबद्दल बोलायचं नव्हते. पण जे होतंय ते होऊन द्यायचं होतं. मी दुसऱ्या दिवसाची वाट बघत होतो. दुपारी जेव्हा काकू आराम करायला गेली तेव्हा मी पण तिच्या मागे गेलो. मी काकूच्या मागे जाऊन डायरेक्ट तिच्या अस्तित्वावर हात फिरवायला चालू केलं. मी काकूचा हात घेतला आणि माझा सोन्यावर ठेवला. काकूने पण वेळ न घालवता हळूहळू सोन्याला खेळवणे चालू केले. आता आमचं काम चालू होतं, तेही एकमेकांशी न बोलता. फक्त आता मी काकूला प्रेमाचे क्षण देत होतो आणि ती डोळे बंद करून कणत होती. तब्बल एक तास प्रेमाचे क्षण घालवले. मग थोड्या वेळाने काकू मला कॉफी द्यायला आली आणि ती तेव्हा असं वागत होती जणू आमच्यामध्ये काहीच झालं नाही, कारण थोड्या वेळापूर्वीच मी काकूला प्रेमाचे क्षण दिले होते आणि तिच्या चेहऱ्यावर खुल्ला होता, पण ती नाही लाजत होती ना तिच्या मनामध्ये काही चालू आहे ते समजून देत होती. आणि नंतर पण मी काकूला प्रेमाचे क्षण दिले होते, पण ती तिचं वागणं तसंच होतं. ती एकदम नॉर्मल असायची. मित्रांनो, एके दिवशी रात्रीचे 1 वाजले होते. मला खूप तहान लागली होती, म्हणून मी किचनकडे जात असताना मला काकूच्या खोलीतून विचित्र आवाज येत होता. मी विचार केला की काका पण नाईट शिफ्टला गेले आहे, मग हा आवाज कसं काय? मी जाऊन खिडकीतून थुंकून पाहिलं तर माझी पायाखालची जमीनच सरकली. मित्रांनो, पुढे जे काही घडले ते मी भाग 2मध्ये सांगणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.